नमस्कार मंडळी, आज आपण कुठल्याच प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी झटपट होणारी अशी वरई म्हणजेच भगर आणि बटाट्यापासून छान अशी कुरडई बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता कुरडई इथे छान अशी फुलते आहे, रंग बघा किती सुंदर आलेला आहे. तर अशाच कुरडया अगदी दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या कशा करायच्या, चला तर बघूया. तर आवाज ऐकलात ना, किती छान कुरकुरीत झालेली आहे. त्यासाठी मी 1 कप म्हणजेच 250 ग्रॅम एवढी भगर म्हणजेच वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. आता ही वरई कुकरच्या एका भांड्यामध्ये घालून भरपूर पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2-3 वेळेस. यामध्ये काही घाण कचरा असेल तर तो निघून जाईल. त्याचबरोबर आपली भगर देखील स्वच्छ होईल आणि आपली कुरडई देखील त्यामुळे छान पांढरी शुभ्र होईल. तर चाळणीचा वापर करायचा भगर धुताना, जेणेकरून ती वाया जाणार नाही, खाली पडणार नाही. आता भगर स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर त्यामध्ये 2 कप पाणी घालायचं. ज्या कपाने आपण भगर घेतली होती त्याच कपाने 2 कप पाणी घातलंय. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता हा डबा आपला सेट झाला. आता दुसऱ्या डब्यामध्ये मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर भगर 1 पाव घेतली होती, त्याच्या दुप्पट अर्धा किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत. ते देखील स्वच्छ धुवून कुकरच्या भांड्यामध्ये ठेवले. त्यामध्ये देखील 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. बटाट्याचं भांडं खाली ठेवायचं, भगरचं भांडं वरती ठेवून त्यावर झाकण ठेवायचे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बटाटे आणि आपली भगर जी आहे, वरईचे तांदूळ जे आहेत एकदम गाळ शिजले पाहिजे. पूर्ण वाफ गेल्यानंतर हे कुकरचे डबे मी काढून घेतले. बघू शकता बटाटे देखील छान शिजलेले आहेत आणि वरईचा तांदूळ देखील छान असा गाळ शिजलेला आहे. तर आता इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता सुरीच्या सहाय्याने बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर स्मॅशरच्या सहाय्याने थोडे हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर बटाटे जे आहेत एकदम गाळ शिजले पाहिजेत, लक्षात ठेवा. त्यानंतर आता एक भांडं घेतलंय, त्यावर पुरणाची चाळणी ठेवायची आहे आणि आता हे बटाटे या चाळणीद्वारे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, जेणेकरून एकदम बारीक बटाट्याचं मिश्रण आपलं तयार होईल आणि त्यामुळे एकदम बारीक कुरडई देखील आपली तयार होईल. तर बटाटे या चाळणीवर घासायला फक्त मला 2 मिनिटं लागले. बटाटे फक्त गाळ शिजलेले हवेत. झटपट ही प्रोसेस आपल्याला करता येते, अजिबात हात वगैरे पण दुखत नाहीत. तुमच्याकडे पुरणाची चाळणी नसेल तर तुम्ही पुरण यंत्र किंवा मग चाळणी असते ना, त्याने देखील हे वाटून घेऊ शकता.
पीठ चाळायची
मस्त असं हे वाटून तयार झाले. सगळं चाळणीचं लागलेलं बटाट्याचं जे मिश्रण आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आता हा वरईचा तांदूळ जो आहे तो देखील आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. पण वरईचा तांदूळ जो आहे थोडासा असा घट्ट होऊन जातो.
तर हा वरईचा तांदूळ देखील मी एका ताटामध्ये काढून घेतला, मोकळा मोकळा करून घेतला आणि तो देखील स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करून घेतलेला आहे. आता हे सगळं मी एकत्र करून घेते. वरईचा तांदूळ काय आहे ना, गाळ जरी शिजला की तो असा थोडासा घट्ट होऊन बसतो थोडा वेळ झाला की. मग अशा पद्धतीने त्याला देखील तुम्ही मोकळं करून स्मॅश करून घ्या किंवा मग पुरणाच्या चाळणीतून त्याला देखील वाटून घेऊ शकता. आता इथे मी अर्धा टीस्पून एवढा ओवा घातला यामध्ये आणि चवीनुसार मीठ घातलंय. लक्षात ठेवा, आपण वरई शिजवताना देखील त्यामध्ये मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवूनच मी इथे आता कमी मीठ घातलेलं आहे. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं चुरून घ्यायचं आहे. तर आहे ना सोपी पद्धत. अशा पद्धतीने आपलं हे कुरडईचं पीठ तयार झालं. अगदी 5 मिनिटं हे मी मळून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला याच्या कुरडया बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मी सोऱ्या घेतलेला आहे आणि त्याला एकदम बारीक चाळणी लावलेली आहे. तर सोऱ्याची जी चाळणी असते किंवा प्लेट असते तिचा खरबडीत भाग जो असतो तो बाहेरच्या दिशेने असला पाहिजे. अशा पद्धतीने प्लेट लावायची सोऱ्यामध्ये. त्यानंतर यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. एकदम दाबून दाबून असं पीठ भरून घ्यायचं, जेणेकरून आपली कुरडई टाकताना मध्येच तुटणार नाही. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने ही कुरडई बनवता येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी बनवू शकता. बघू शकता किती सुंदर दिसते आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या कुरडया बनवून घेते. तर बघू शकता कुरडईचा रंग पण किती छान पांढरा शुभ्र आलेला आहे. तर कुरडई टाकून झाली की थोडं आपण तिला आकार पण देऊन घेऊ शकतो, कारण हे पीठ जास्त चिकट नसतं त्यामुळे. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये अगदी 30 ते 35 कुरडया तयार होतात. मी घरातच एक दिवस फॅन खाली सुकवलेल्या आहेत आणि मग 2 दिवस मी उन्हामध्ये ह्या कुरडया सुकवून घेतल्या. चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या, नाहीतर मग ऊन तुमच्याकडे येत नसेल तर घरातच फॅन खाली 4 ते 5 दिवस सुकवून घ्या. तर बघू शकता मस्त अशा कुरडया आपल्या सुकलेल्या आहेत. आता तुम्हाला तळून दाखवते. कुरडई तळण्यासाठी तेल गरम करायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून ह्या कुरडया तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता अगदी दुप्पट ही कुरडई आपली फुललेली आहे आणि रंगही किती सुंदर आलेला आहे बघू शकता. तर या कुरडईपासून तुम्ही छान असा चिवडा देखील बनवू शकता. तर ह्या कुरडया तळून घ्यायच्या, त्यानंतर त्या चुरून घ्यायच्या आणि त्यामध्येच तळलेले शेंगदाणे, तळलेले काजू, बदाम, तळलेले किशमिश घालून व्यवस्थित मिक्स करायचं. आवडीनुसार थोडंसं तिखट वगैरे घालू शकता आणि मस्त असा तुमचा चिवडा तयार होतो उपवासाचा. तर नक्की ट्राय करून पहा आणि ती रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. तर आजची ही अगदी सोपी, झटपट होणारी आणि मस्त अशी कुरडईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अगदी सोपी वरईच्या तांदूळापासून आणि बटाट्यापासून आपण ही कुरडई बनवलेली आहे. अगदी 1 ते 2 वर्ष टिकते. छान अशी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. त्याआधी चांगली कडक उन्हामध्ये सुकवून घ्या. चला तर मग भेटूया उद्या छान दुसऱ्या रेसिपीसोबत. उन्हाळ्याच्या या वाळवणाच्या रेसिपी मी ज्या टाकलेल्या आहेत अगदी परफेक्ट प्रमाणात तुम्हाला दिलेल्या आहेत आणि अगदी परफेक्ट रेसिपीज दिलेल्या आहेत. तेव्हा नक्की ह्या रेसिपी पहा, ट्राय करा आणि रेसिपीज जर आवडल्या तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. भेटूया उद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.